नाव कसं आपलं?
नाव आपलं दिनकर गोपाळ भट, नेरले,
गाव? गाव नेरली, तालुका जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर.
बर, आता हे सध्या काय कोणतं पीक आहे मामा हे?
हे ऊसाचं लावण आहे.
लावण आहे. मला एक सांगा, आपलं जे Avardan organic कंपनीचे टॉनिक वापर जे वापरलं का, ते टॉनिक वापरायच्या अगोदर काय होत- क- कसा होता प्लॉट?
टॉनिक वापरायच्या अगोदर जरा जरा पेरी लहान होती आणि टॉनिक वापरल्यानंतर तुमची पेरीची लांबी वाढली.
बर. हा.
हा बघा दृष्टी.
हा. बर, म्हणजे पेराची साईज वाढली.
बर, पे- पेराची साईज जरा वाढली, पानाची साईज पण रुंदी वाढली जरा, पाना रुंदी वाढली.
बर, आणि पानाची साईज वगैरे? पानाची साईज आणि रुंदी वाढली. म्हणजे पहिल्यांदा पानाची साईज रुंदी वगैरे काय नव्हती, कमी होती.
पान जरा थोडी थोडी कमी होती,
आणि काळोखी पण जराशी काय होती, काळोखी जरा कमी होती.
काळोखी जरा कमीच होती, काळोखी जरा कमी.
बरं, मग आपला स्प्रे मारल्यानंतर न फरक पडला, काय तुम्हाला जाणवलं जरा जरा तुम्ही सांगू शकताय?
हा स्प्रे मारल्यानंतर जरा फरक पडला. स्प्रे मारल्यानंतर चांगले जरा लावून उंच आली आणि काळोखी पण चांगली आहे.
हा, काळोखी पण चांगली आहे.
चांगले चांगले.
ओके, किती क्षेत्र आहे सध्या मामा?
हे पंधरा गुंठ.
पंधरा गुंठा आहे. बरं, पंधरा गुंठ्यामध्ये मामाने आपला एक स्प्रे मारलाय, म्हणजे बायोवर्धन प्लस आणि बायोवर्धन फास्टर याची फक्त तुम्ही एक फवारणी फक्त केली का आणि त्याचा रिझल्ट आहे.
होय, हे हे एक एक मार फास्ट फवारणी एक
तुम्ही तुम्ही समाधानी आहे का?
समाधान.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.